नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
जेजुरीतील 50 वर्षपूर्वीचा लोक आधार वृक्ष तोडल्याने ग्रामस्थांचा आक्रोश. वृक्षखोडाचे पुनर्वसन करण्याची केली मागणी, तर मुख्याधिकाऱ्याच्या मनमानी कारभाराचा केला निषेध. जेजुरीच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जेजुरी नागरिकांच्या जिव्हाळ्याचा ST बस स्थानक समोर असलेला 50 वर्ष जुना आधार वृक्ष, त्यात दोन वृक्ष असलेले पिंपळ आणि लिंब ही झाडे ST बस स्थानक नवविकासाच्या गोंडस नावाखाली गपचूप पत्र्यांच्या कंपाऊंड करून तोडण्यात आल्याने जेजुरी वृक्षप्रेमींसह विविध पक्ष संघटना कार्यकर्त्यांनी आक्रोश व्यक्त केला आहे. खरं तर शासन सांगतं वृक्ष लावा, पण इथं शेतच कुंपण खातंय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या वृक्षतोडीचं आक्रोश करत कामही नागरिकांनी बंद पाडलं असून संबंधित ठेकेदाराने जेजुरी मुख्याधिकाऱ्याकडून झाड तोडण्याची परवानगी दिल्याची कबुली दिली आहे. सदर काम शासकीय विकास कामातून चालू असून चोरट्या पद्धतीने आणि ग्रामस्थांना विश्वासात न घेता का तोडले असा सवाल सामाजिक कार्यकर्ते सागर शिंदे, प्रवीण आवळे, शेखर रणवरे आणि भाजपा कार्यकर्त्या मंगलताई पवार यांनी केला आहे. तर उपस्थित वृक्षप्रेमी आणि वंदे भारत संघटना, वंदे मातरम संघटना अध्यक्ष जहीर मुलानी, रसिक जोशी, राजेंद्र शेवाळे, अनिकेत हरपळे, विक्रम माळवतकर, श्रीकांत पवार यांनी संबंधित ठेकेदार यांनी झाडाच्या खोडाचे पुनर्वसन करून द्यावे, तोपर्यंत काम बंद ठेवावे असे निवेदनही जेजुरी पोलीस स्थानकात देण्यात आले आहे. सध्या जेजुरीतील अनेक विकास कामे चालू असून संबंधित पालिका मुख्याधिकारी हे ग्रामस्थांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करीत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते भगवान डिकळे, गौतम भालेराव यांनी केला आहे. सदर वृक्ष हा अतिशय जुना आणि दूरवरून येणाऱ्या प्रवासी, स्थानिक ज्येष्ठ नागरिक तसेच यात्रेकरू विद्यार्थी, त्याचबरोबर वन्यजीव प्राणी पक्षी यांच्यासाठी हा सावलीचा आधार वृक्ष होता. हा वृक्षच तोडल्यामुळे खऱ्या अर्थाची सावली जेजुरकरांची नष्ट झाली असा शोक ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी विजयकुमार हरिश्चंद्र, Jayadri Maharashtra न्यूज, जेजुरी.
काय करताय तुम्ही?
अहो, नियमाखाली हे आतमध्ये सगळं काळा कारभार करतात ना.
अहो, पण तुम्हाला झाड तोडायचे कारणच नाही ना.
त्यांना झाड तोडून 100 झाडं लावायचे, 100 झाडं जगू शकतात का?
100.